तब्बल तीन कोटी रुपये खर्च करूनही Kolhapur आतील गांधी मैदानाला पुन्हा तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. त्याला सर्वस्वी आमदार राजेश क्षीरसागर जबाबदार आहेत, असा आरोप ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी केला. या कामाचा ठेकेदार पळून गेला असून त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी इंगवले यांनी केली आहे.
Kolhapur शहरातील शिवाजी पेठेतील गांधी मैदान हे आजूबाजूच्या परिसरातील खेळाडूंसाठी एक चांगलं मैदान आहे. पण थोडा जरी पाऊस पडला तरी गांधी मैदानाला तळ्याचं स्वरूप येतं. गांधी मैदानाच्या डागडुजीसाठी राज्य शासनानं पाच कोटी रुपयांचा निधी दिलाय. त्याचाही प्रचंड गाजावाजा झाला. पण गेल्या आठवडाभरातील पावसामुळे गांधी मैदानाला पुन्हा तळ्याचं स्वरूप आलंय. पावसाच्या पाण्यासह सांडपाण्यामुळे गांधी मैदान पूर्णपणे भरून गेलंय. या पार्श्वभूमीवर ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी आज महापालिका अधिकाऱ्यांसमवेत गांधी मैदानाची पाहणी केली. यावेळी इंगवले यांनी अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली. गांधी मैदानात येणारं पाणी रोखण्यासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी पाच कोटी रुपयांचा निधी आणला असं सांगितलंय. त्यापैकी तीन कोटी रुपयांची कामं पूर्ण झाली असून ठेकेदाराला दोन कोटी रुपयांचं बिल दिलंय. तरीही गांधी मैदानाचं मूळ दुखणं कमी का झालेलं नाही असा प्रश्न इंगवले यांनी उपस्थित केला. गांधी मैदानातील पाणी जिथून बाहेर पडतं तिथं काही कचरा आणून टाकला जातो असा आरोप आमदार राजेश क्षीरसागर यांनी केला होता. पण सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी आज पाहणी केल्यानंतर अशा प्रकारचा कचरा दिसला नाही. त्यामुळे क्षीरसागर यांचा आरोप खोटा असल्याचं रविकिरण इंगवले यांनी सांगितलं. गांधी मैदानात येणारं सांडपाणी रोखायचं असेल तर बारकाईनं तांत्रिक अभ्यास होणं गरजेचं आहे. आमदार क्षीरसागर यांनी मोठा ढपला पाडल्याचा आरोप इंगवले यांनी केला. त्यांना खरोखरच गांधी मैदानाचा कायापालट करायचा असेल तर आपल्याबरोबर चर्चा करावी असं आवाहन इंगवले यांनी केलंय.
की तुम्ही एकदा पाहणी करायला आणि मलाही तिथं बोलवा. ही वस्तुस्थिती आणि हे सगळं कृत्य ह्या सगळ्या घटनेचे शिल्पकार पुन्हा एकदा मी हे करून सांगतो की शंभर टक्के क्षीरसागर आहेत आणि त्यांचं हे काम फेल गेलेलं आहे. <coughs> पूर्वी <coughs> याला तळं म्हणायचं, या तळ्यामध्ये पाणी हे साचतंच, पाणी साचतं हे माहीत असूनही पाच कोटी रुपये निधी गिळंकृत केला. माझा शेवटपर्यंत आरोप राहणार. आणि आत्ताची आत्ता अशी परिस्थिती आमची झाली, अधिकारी वर्गाशी माझं बोलणं झालं, अधिकारी वर्गाला सांगितलं की जो कोण ठेकेदार आहे त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करा. त्यांनी शब्द दिलेला आहे, वचन दिलेलं आहे, आयुक्त मॅडमची सही घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. गुन्हा दाखल झाल्यानंतर लोकप्रतिनिधीची पहिला चौकशी होणार की हे टेंडर मिळेपर्यंत, टेंडर मिळायच्या अगोदर ज्या काही घडामोडी घडल्या त्याचा विशेष अहवाल त्यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांना सादर करावा.
गांधी मैदानात येणारा नाला वळवण्याचं काम सध्या ठेकेदारानं बंद केलंय. त्याला आजवर आठ नोटिसा दिल्या आहेत, तरीही ठेकेदारानं उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे आयुक्तांच्या परवानगीनं संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल केला जाईल असं उपशहर अभियंता महादेव फुलारी यांनी सांगितलं.
या संबंधित ठेकेदारांनी आत्तापर्यंत साधारणतः तीन कोटीचं काम केलेलं आहे. आपल्याला शासन निधी उपलब्ध झाला त्याप्रमाणे आपण त्याचं पेमेंट केलेलं आहे. उर्वरित निधीची मागणी आपण केलेली आहे आणि ठेकेदाराला आत्तापर्यंत आठ नोटीस आम्ही दिलेल्या आहेत. आणि ठेकेदारांना जर आता वेळेत काम चालू करण्याचं त्यानं दिलेलं आहे, पण अजून काही चालू केलेलं नाही आहे. या दोन दिवसात जर काम चालू नाही केलं तर त्याच्यावर आम्ही एफ आय आर वगैरे दाखल करण्याची कारवाई करणार आहे.
गांधी मैदानातील सांडपाण्यामुळे प्रचंड दुर्गंधी सुटून परिसरातील रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळे जनतेनंच आता आमदार क्षीरसागर यांना जाब विचारावा असा टोला इंगवले यांनी लगावला.